इचलकरंजी महानगरपालिका दोन हजार सव्वीस उमेदवार कट्टा, चर्चा तर होणारच. Media partner S M Network, Ichalkaranji News Time, Vasundhara News, S M Network P four Marathi.
नमस्कार. अ, प्रभाग क्रमांक दहाचे भाजपचे इच्छुक उमेदवार असलेले किरण पवार व सौ आरती किरण पवार हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. आपण त्यांना विचारूयात, या निवडणुकीत आपली ध्येय धोरणे काय असणार आहेत?
नमस्कार, मी आरती किरण पवार. मी प्रभाग अ, क्रमांक दहा मधून भा- भाजपकडून उमेदवारीचा अर्ज भरला आहे.
प्रभाग क्रमांक दहा मधून इच्छुक असलेले किरण पवार हे सध्या अखिल भारतीय मराठा महासंघ व इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे संचालक देखील आहेत. अ, आपण त्यांना विचारूयात की तुमची ही रणनीती कशा प्रकारे असणार आहे?
नमस्कार, मी किरण विलास पवार, प्रभाग क्रमांक दहा मधून सर्वसाधारण पुरुष मधून अर्ज भरलेला आहे भाजपातर्फे. माझ्या प्रभागातील काम असं आहे, झोपडपट्ट्या असू दे किंवा यंत्रमागधारकांचे संघटनेचे कामं असू द्या, लाईट बिल, वीज बिल वाढीचे आंदोलन यात मी सहभाग घेतलेला आहे. मराठा महासंघतर्फे मराठा आरक्षणसाठी मी सहभाग घेतलेला आहे. तसंच माझ्या प्रभागातील लाईट, पाणी, रस्ता या सुविधा पुरवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मला यातनं जर मोठे पद मिळाले, नगरसेवक वगैरे, तर मी भागातील सर्व समस्या सोडवण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्न करणार आहे. माझ्या भागामध्ये पंधरा हजार दोनशे चोपन्न मतदार आहेत. त्यामध्ये अं, पुरुष मतदार पंधरा सात हजार पाचशे त्र्याऐंशी आणि महिला मतदार सात हजार सहाशे एकोणनव्वद आहेत. इतर दोन मतदार आहेत. तर या प्रभागामध्ये मला घर डोअर टू डोअर म्हणजे घर टू घर माझा परिचय आहे. गेले पंचवीस वर्षे मी या प्रभागात काम करत आहे. माझा जन्म याच प्रभागात झालेला आहे. या प्रभागात माझे मतदान आहे आणि मी प्रकाश आवाडे, माननीय प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे साहेब, तसेच माननीय आळवणकर साहेब या तिन्ही अं, नेत्यांच्या माध्यमातून मी काम करत आहे. प्रभागातली कोणतीही समस्या असू दे, बोर, प्रभागात मी आतापर्यंत दहा बोर मारलेले आहेत, त्यांचं पाणी चालू आहे आणि पुढे मी प्रचंड प्रमाणात पाणी देण्याचं काम करणार आहे. प्रभागातील रस्ते, गटरी, लाईट या सुविधा पण मी पुरवत आहे. ड्रेनेजची समस्या असू दे, प्रत्येकाची कोणतीही खाजगी समस्या असली तरी मी प्रत्येक डोअर टू जाऊन डोअर जाऊन सोडवत आहे. मी भोनेमाळमधील आपल्या रेणुका नगर, नेहरू नगर अशा झोपडपट्ट्या आहेत या प्रभागामध्ये. या प्रभागातील झोपडपट्टीचा प्रश्न सोडवण्यासाठी मी अ, घरकुल योजना राबवण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे जिथे जे झोपडपट्टीविषयी राहत आहेत त्यांना हक्काचे घर देण्याचा माझा कटिबद्ध प्रयत्न असणार आहे. माननीय राहुल आवाडे साहेब कार्यसम्राट यांच्या माध्यमातून मी सर्व काम करत आहे, कायमस्वरूपी करत राहणार आहे.
मला या ठिकाणी आणखीन एक विचारायचं आहे, नागरिकांच्या तक्रारी येऊ नयेत यासाठी तुमची काय ध्येय धोरणे असणार आहेत?
नागरिकांच्या तक्रारी येऊ नये यासाठी माझा मोबाईल नंबर चोवीस तास चालू राहणार आहे. बाकी नेत्यासारखं मी फोन स्विच ऑफ असला माझं काम नाही किंवा नेटवर्क नाही आहे असं, चोवीस तास माझा नंबर चालू राहणार आहे. गेले मी जन्मल्यापासून आतापर्यंत मी वडिलांच्या अठरा वर्षापासून मी मतदान करतोय, तेव्हापासून माझा नंबर एकच आहे, तो नंबर कायमस्वरूपी चालू राहणार आहे. आणि त्या नंबरवर नागरिकांनी मला कोणतीही समस्या असू दे भागातली, लाईट, पाणी, रस्ता, त्या सार्वजनिक समस्या मी सोडवून देणार आहे. तसंच मी गणपती, शिवजयंती, नवरात्र उत्सवमध्ये हरिहरीने भाग घेऊन त्या उत्सवात भाग मी स्वतः घेऊन ते उत्सव चांगल्या पद्धतीने राबवण्यासाठी प्रयत्न करत आहे.
केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि राज्यामध्ये अ, देवेंद्र फडणवीस यांची सत्ता आहे आणि एकंदरीतच आपल्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे अ, लोकप्रिय आमदार आवाडे साहेब असतील, राहुल आवाडे साहेब यांनी केलेला आजपर्यंत विकास कामाचा तुम्हाला कुठे ह्या अ, प्रभागात फायदा होईल का?
हा, होणार की. माननीय कार्यसम्राट माननीय डॉक्टर राहुल साहेब आवाडे यांनी केलेल्या कामाचा आम्हाला नव्याण्णव टक्के फायदा होत आहे, कारण त्यांच्या आमदार फंडातून इचलकरंजीमध्ये भरपूर विकास कामं सुरू आहेत आणि कायम चालूच राहणार. त्यांनी कामाचा असा धडाका लावलाय की इचलकरंजीमध्ये मी मतदान चालू केल्यापासून गेले पंचवीस वर्षात बघतोय, या वर्षभरात आमदारांनी गेल्या पंचवीस वर्षाचे कामं ओढून आणल्यात असं मला वाटते. त्यामुळं राहुल आवाडे साहेबांचं इथून पुढे पण अशीच भरारी राहणार आहे. आणि त्यांनी जर मला नगरसेवक पदाचं उमेदवार हे केलं, डिक्लेअर केलं उमेदवार म्हणून, आणि मी निवडून येणार शंभर टक्के. निवडून आल्यानंतर आता जे मी भागात काम करत आहे त्याच्या दुप्पट वेगाने मी काम करणार.
आपण या ठिकाणी बघितलं असाल, अ, जे सामाजिक अ, चळवळीमध्ये त्यांचा सातत्याने पुढाकार असतो असे ते किरण पवार साहेब, तसेच त्यांच्या सौभाग्यवती आरती पवार ह्या देखील आपल्यासोबत जोडल्या होत्या. त्यांना मी येणाऱ्या या भविष्यकाळातील वाटचालीसाठी आमच्या चॅनलच्या वतीने शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.